नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आमच्या उषाताईचा डॉयलाग आहे ते. शुभ सकाळ एकदा, शुभ सकाळ. तर चला, चालले बाजरीचा चाळ चाळते मी जात्यावर. या बायांनी दळलं होतं, ते चाळून घ्यावं म्हणलं. आता 10 किलोचे बाजरीचे खारवडे करायच्यात त्यामुळं. आणि बघा, कामं सांगते तुम्हाला. एक पीठ चाळतंय, एक लसूण सोलतंय आणि एक ओका काय करते बघा तिकडं. ओका तिथून
नाही, मी माझी कामं करून कपडे धुवायला बसले. माझ्याकडे बघायचं नाही कोणी.
ते असंच असतं बघा, बोलून काय देत नाहीत आणि शब्द काय माझा मान ठेवत नाही.
काय गरज आहे? काय?
आमची आज आंटी आली नाही, मावशी आहे का नाही? मावशी आली नाही, मावशी दिदी म्हणायची होते त्यांना, आल्या नाहीत ते आज. दादा बोलून येऊन गेल्या तर ऑर्डर दिली, त्यांची ऑर्डर आहे 4-5 किलोची, का नाही उषाताई?
हम्म.
पापड आहेत 2 किलो. आमच्या इथले पापड लय लाटायला येतात का नाही औषध आहे आपल्याला?
हा.
आता चाळायचे आणि बाजरीचं. उकळलं असेल पाणी. ओ बस का, दोन चाळणे घेतले त्यातल्या.
हा. पीठ मोडून ठेवा जरा वेळ.
हा.
पाहिजे का सुंदर?
स्टूल कुठे गेला काळा आपला? धरू नाही.
हा.
घेऊ नाही.
हा, घ्या ना, धरायलाच केलं. ती एक दे की मला.
पातळ झालं ना?
पातळ.
हो?
काय नाही.
तर ही आता बाजरीचं घालायचं, अजून एक ठेवायचं, तोवर गार होईल, तोवर ती दुसरं आदन ठेवूया. आता ह्याला पाणी ना थोडंच ठेवू, कारण पिठात पाणी टाकलेलं असतं.
Okay okay madam.
त्यामुळं पातळ होतं.
हे कुठे?
काय? धोतर नाही, साडी होती. साडी बी लागेल आणि धोतर बी लागेल.
वेगळी साडी काढायचं का?
हा? धोतर घ्या की.
हा, धोतर आहे ना. आतमध्ये आहे का? हा, खाली.
काल मी धुवून कुठं ठेवलं का खाली?
कालचं नाही मला माहिती कुठं ठेवलं.
काल इथं टाकलेलं गॅलरीवर मी धुवून.
मग लेकरांनी नेलं ना आतमध्ये, कपड्यात कपडे नेऊन ठेवलं. एक खाली आहे ते, ह्याच्यावर बघा, ह्याच्यावर झाकणी होती ना हो एक.
कशावर?
ह्याच्यावर झाकणी होती ना.
आज चाललेत बाजरीचे खारवडे करायचे, तर पीठ आज पण आमच्याकडून पातळ झालंय. हलवा हलवा हलवा. कसं काय उशात आहे?
एक नंबर.
हलवा की हा.
एक नंबर आहे.
हलवा.
उन्हाचा कार झालाय आणि हे अशी खीर खायची बस.
खावा खावा खीर खावा, काय खावा. होईल होतंय गार हवेने जरा.
झाले आटरले बरं का तसं.
आटरतंय ते लगेच थोडं गार झालं की. ते काय होतं, आम्ही आधी पीठ पण पाण्यात भिजू घालतो आणि पुन्हा पाणी त्यात थोडं झालं.
नाही, आज थोडा अंदाज चुकला पाण्याचा.
हां थोडं झालं. मी तरी टाकतानाच म्हणलं होतं पाणी थोडं जास्त झालं, पण ती कणी शिजत नाही ना पाण्यात बी, नाही पाणी कमी पडलं की, आहे का नाही, त्यामुळे असं होतं.
हम्म.
आणि कालच्या शाबूच्या पापड्या आपल्या इथं वाळतात. आज 10 किलोची बाजरीचे खारवडे करणार ते एकदम. आता असंच करून ठेवायचं आहे का नाही. 4 दिवसात तर ते संपत आहो की पुन्हा अजून त्याला झटत बसावं लागतं. मग 8 दिवसात तर जाते. आता ऑर्डर आली 5 किलोची अजून खारवडे द्यायच्यात आज. मग आता ते घरातले आहेत, आपण परवा दिवशी केलेले ते देऊ.
हा.
आणि हे त्याच्या बाबा तर चला चकल्या दाखव आपल्या चकल्या. आज लय म्हणजे लय खूप उशीर झालाय आणि उन्हाचं चाललंय काम. आता काय करताय, आणि अजून त्यावर एक पातेलं तिकडे ठेवलंय, त्यात कोंड्याच्या पापड्या करायच्यात अजून. कोंड्याच्या पण करायचे. पाटीत खाली दाखव की कोंडा भिजू घातलाय, त्यात नाही ह्याच्यात, हा त्याच्यात त्यात कोंड्याच्या पापड्या करायच्या. त्या मीठ बघा आणि उषाताई खाऊन ताईकडे टाकू, उषाताईकडे एक पातेलं शिजते. जड जात आहे ना ते हटायला,
असं पीठ पाहिजे.
घालूस तर ते गार होते आता.
ओके, डन.
छोटीशी गाठ आली त्यात म्हणून तर टाकले त्याच्यात. अयो मोबाईल चालू. चला आता आम्हाला आज काही 3 वाजता स्लॅबच्या खालनं सुट्टी नाहीये, कारण भरपूर सामान आहे. कोंड्याच्या पापड्या पण व्हायच्यात अजून. बाजरीचं 5 किलोचं एक आदन झाले, 5 किलोचं अजून एक ते शिजते. तर चला येईल आपला व्हिडिओ 1 वाजता.
त्या साईडला उठवलंय ना, पलीकडच्या साईडला जागा मध्ये मध्ये लई जागा सोडते.
कुठं सोडू दे आहे घालताय, दुसरं धोतर आणता येईल.